साकूरमध्ये हजरत चांदशावली बाबा यांचा संदल आणि उर्स सह भंडाऱ्याचा कार्यक्रम थाटात संपन्न, तर हिंदू मुस्लिम भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी उसळली. सर्व धर्मात एकोपा नांदावा हाच आमचा उद्दिष्ट. दर्गेचे मुजावर नफीसभाई. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner तालुक्यातली आणि बातमी आहे ती साकूर भागातली. प्रेक्षकांनो, अखंड राज्यात हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक ठरलेले साकूर येथील हजरत हाजी सय्यद उस्मान शाह कादरी रहमतुल्लाह अलैह उर्फ हजरत चांदशावली बाबा यांचा सालाबादप्रमाणे यंदाही उर्स म्हणजेच यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून यात्रेनिमित्ताने हजरत चांदशावली बाबा यांच्या दर्गेवर असंख्य हिंदू मुस्लिम भाविक भक्तांनी दर्शनासाठी उपस्थिती दर्शवली. गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हजरत चांदशावली बाबा यांच्या उर्सनिमित्त संदल मिरवणूक तसेच समस्त भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मिरवणुकीदरम्यान फुलाची चादर व गलेपचे संदल मिरवणूक ही साकूर गावातील जुनी वेस बस स्थानक ग्रामपंचायत समोरून कुंभार गल्ली मार्गे आंबेडकर नगर थेट चांदशावली बाबा दर्गेच्या ठिकाणी मोठ्या थाटात डफवाली मिलाद वाचन करत अतिशय शांततेच्या मार्गाने पोहोचवली आहे. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी यांनी देखील चोख बंदोबस्त दिला होता. या दरम्यान घारगाव पोलीस प्रशासनाचे देखील उर्स कमिटीच्या तर्फे स्वागत सन्मान करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी संध्याकाळचा कार्यक्रम आटोपून दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या प्रमाणात भाविकांना लंगर अर्थातच महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. हजरत चांदशावली बाबा यांच्या उर्स निमित्ताने असंख्य भाविक भक्तांनी उर्स व भंडाऱ्याचा लाभ घेतला असून सदरच्या कार्यक्रमाचे नागरिकांकडून देखील तोंड भरून कौतुक केले गेले आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे आयोजकांनी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
काही दिवसापूर्वीच साकूर गावामध्ये चांदशावली बाबाचा उरूस संपन्न झाला. नेमकी काय याच्यात माहिती देणार? सर्वप्रथम आपलं नाव.
माझं नाव नफीस म्हणून आहे. तर सर्वात अगोदर सगळ्यांना अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हजरत चांदशावली बाबा यांचा उरूस मोठ्या थाटात संपन्न झाला. तर या दर अ, दरवर्षी पाडव्यानंतर हा उरूस येत असतो. तर याही वर्षी आपण उरूस बड्या मोठ्या प्रमाणात आपण साजरा केला. तर सर्वजण येतात, उरूसमध्ये सहभागी होतात. सर्व धर्म जपला जातो आणि सर्वजण तिकडे येतात. आणि त्याचप्रमाणे असं नाही की एक मी म्हणून तर तिकडं सगळे आम्ही म्हणून काम करतो उरूसमध्ये. आता आमचे अविनाश सोनवणे आमचे एक परम मित्र, ते पण असतात, बाकीचे सर्व समाजाचे मित्र पण असतात. आम्ही सर्व मिळून जर चांदशावली बाबा यांचा उरूस करत असतो. तसे या वर्षी पण आम्ही उरूस मोठ्या प्रमाणात साकूर मधली जी जुनी वेस आहे तिथून आम्ही उरूस काढलं होतं.
आणि पहिल्या दिवशी मिलाद बोलत एकदम शांततेच्या याच्यामध्ये मिलाद बोलत बोलत आम्ही संदल आणि बाबांची चादर हे आम्ही दर्गेपर्यंत अर्पण केली. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा प्रोग्राम ठेवला होता आम्ही, तिकडे महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, जेथे महाप्रसादाचा लाभ सगळे लोकांनी घेतला व भरपूर प्रमाणात महाप्रसाद तिकडे आपण ठेवला होता. आणि त्याचप्रमाणे एक श्रद्धा ज्याची त्याची आहे तिकडं. चांदशावली बाबा देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. त्यांचं संपूर्ण नाव हजरत हाजी सय्यद उस्मान शाह कादरी उर्फ हजरत चांदशावली बाबा आहे. आणि तिकडचा मी एक छोटासा एक सेवेकरी म्हणून मी तिकडं सकाळ संध्याकाळ चिरागबत्ती, दिवाबत्ती, झाडझूड करत असतो. आणि त्याचप्रमाणे साकूरमधली आमचे एकदम गोवी गोविंदाने सगळे लोक राहतात. आणि त्याचप्रमाणे आमचा हा संदल आणि उरूस पण बडे शांततेचे प्रमाणात आम्ही तिकडं अर्पण केलं आहे.
काय नेमकं आयोजन कसं केलेलं होतं आणि यामध्ये तुम्हाला कोणाचे सहकार्य लाभले वगैरे असं काही?
आम्हाला सहकार्य तर सगळ्यात अगोदर गावकऱ्यांचे पण लाभले, त्यांनी पण आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. दुसरी गोष्ट, जे पण आमचे आमदार आहे, बाकीचे जे पुढारी आहे, त्यांनी पण चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला पोलीस प्रशासनाचे पण मी आभार मानतो, त्यांनी पण आम्हाला एक बंदोबस्त दिला मोठ्या प्रमाणात आणि त्याप्रमाणे मी पण त्यांचा एक आभार मानतो. गावकऱ्यांचे पण मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्ही एकदम चांगल्या प्रकारे हा उरूस संपन्न झाला. ना कोणाला काही तू तू मे मे काही तसं काही होतच नाही, म्हणून आम्ही सर्व धर्माचे लोक आम्ही सोबत ते उरूस मनवत असतो दरवर्षी.
अर्थातच तुम्ही सर्व धर्म समभाव जपला जातो, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक त्या ठिकाणी दिसून येतं आणि त्या सर्व गोष्टी चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही घडून या कार्यक्रम संपन्न केला असं तुम्हाला.
हो हो, अगदी बरोबर.
तर काय शेवटी काय बोलणार तुम्ही, भाविक भक्तांना काय आवाहन करणार?
शेवटी मी एकच आवाहन करणार की सुफी संत जे आहे आपण त्यांचे तत्वावर चाललं पाहिजे. सुफी संतांच्या नजरेत काही जातभेद नाहीये. तिकडे जेव्हा माणूस जातो तर तिकडे हिंदू पण असतो, मुस्लिम पण असतो, देव सगळ्यांचा ऐकतो. फक्त हे आपला एक बोलण्याचं किंवा एक नजर पाहण्याची वेगवेगळी आहे की हा देव ते सर्व देव एकच आहे, फक्त ज्याची त्याची श्रद्धा आहे. कोणते पण धर्माचा असो, प्रत्येकाचा रक्त हा लालच आहे. फक्त आम्ही भेद पाडले, पण देवाची चांदशावली बाबाची कृपा आहे, एक जागृत देवस्थान आहे. तिकडे प्रत्येक लोक, प्रत्येक धर्माचे लोक येतात ना, तिकडे जात आहे ना पाहत आहे. बाबाच्या दरबारात बाबा सर्वांचे. तसंच नाही तर संदलच्या दिवशी चिराग मलिदेमध्ये बनवून पण तिकडे अर्पण करण्यात येतं. मलिदा, चिराग, गोड भात पिराला जे चालतं गोड भात, मग त्या हिशोबाने गले चादर, फुलाची चादर, सुगंधी, तर हे सर्व बाबांना पेश करून त्यांचा मानपान देऊन सर्व मी तिकडं साफसफाई करून त्यांचा गुसल वगैरे देऊन मग हे सर्व प्रोग्राम करण्यात येतात. मग त्यातच सर्व मित्र कंपनींचा पण सहकार्य लाभतो की नफीस भाई आपण आणि मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन उत्साह राहतो की आपल्याला उरूस करायचा आहे. उरूस मग प्रत्येकाचा एक मिळून जुळून ते उरूस चांगल्या प्रकारे संपन्न झालेला आहे. त्याच भावनेने हिंदू मुस्लिम आलेले सर्व भाविक भक्तांचे मी मनापासून आभार मानतो व हजरत चांदशाली बाबा यांच्या दरबारात प्रार्थना व दुवा करतो की असंच प्रेम सर्वांवरती लाभो आणि सगळ्यांच्या घरात एक काय म्हणतात ते खैरोबरकत असावी. मी हीच चांदशाली बाबाच्या दरबारात एक प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद. अस्सलाम वालेकुम. दुआ में याद रखें.
मस्जिद से मंदिर से निकले गिरजा गुरुद्वारे।
भैया इधर देखो.
आपस में लड़ते रह
जाहिद भाई साथ में रहो, साथ में वापस पीछे ऐसा पकड़ के
महक रही है संदल।
सब देख के बरोबर चलो.
के किए, पेड़ों ने सजदे किए।
कधी लागली?
मी जाईन जेलमध्ये म्हणा, पण.